आणले. मी म्हणते मी येणार नाही, मी येणार नाही का सांगा.
घरी चाल. तू घरी चाल, चाल घरी.
मी येणार नाही, मी येणार नाही. अहो कापसाचं झाड मोड, मी येणार नाही म्हणले ना,
मी येणार नाही, नाही नाही, बस, चाल घरी. कापूस नाही याचायचा आणि काही नाही याचायचं, चाल. अजिबात नाही जमत.
मी येणार.
काय करू राहिली रे?
तुम्ही पाहिजे ना काय करू राहिले मी?
मला कळत आहे, पण तू करू काय राहिली मला एवढं सांग बरं.
काम करू राहिले, काय करू राहिले?
काय काम करू राहिली तू?
कापूस वेचू राहिले वावरात.
कुठं? कोणाच्या
कोणाचे म्हणजे?
कोणाच्या वावरात कापूस वेचू राहिली तू?
आपले दादाच्या आणि कोणाचे?
आपल्या दादाच्या ना?
आणि मग मग कोणाचे?
आपलं आहे कधी दादा देऊ राहिले का आपल्याला?
बाई मात या बाबा पुढं खरंच डोकं आउट होईल, खरंच डोकं.
अरे डोकं आउट व्हायला नाही, तुला आकलीचा तपास नाही. तू एक गोष्ट विचार कर. अरे दादा आपल्याला देत नाही वावर. दादा आपण तो मागच्या टायमाला अख्खा कापूस वेचून घेतला, दिला का दिवाळीला ढबड्या दादानं आपल्याला?
अहो तसं नाही, दादा देणार आहे.
मग कसं
दादा मला काय म्हणले माहिती का तुम्हाला?
काय म्हणले?
मला म्हणे सगळ्या याचण्या करून दे, एकटी पैसे देतो म्हणे तुला.
अरे दादा एक रुपया देणार नाही बाई, तुला माहित नाही तो बाप आहे का मा बाप आहे मला माहिती आहे. मी 40-45 वर्ष झालं मा वय झालं, मी तेव्हापासून पाहतोय त्यांना.
अहो सगळं खरंय, मग काय करू मी? करू काय मी?
काय करू काय?
करू काय?
येचू नको कापूस, घरी चाल.
मी येणार नाही, मी कापूस असणार. तुम्हाला काय वाटत का मी बोलायला गेलो मग मी घरी येईन? मी ऐकणार नाही तुमचं.
अरे तुला आकलीच, अरे तो इतका बाय मा कोण पैसे देणार आहे?
मी दादा मला पैसे दादा मला पैसे देणार आहे. दादा काय डायरेक्ट म्हणले का तू सगळा कापूस वेचून घे मग तुला पैसे देतो म्हणे, तू टेन्शन घेऊ नको, त्याच्या नादी लागू नको. मग तुमच्या दादा असे म्हणले त्याच्या नादी नको लागू.
कोणाच्या असं म्हणले? अरे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दिवाळीला दिले का दादा तुला एक रुपया तरी? हा, अरे पोरांना फटाकडे घ्यायला सुद्धा पैसे दिले नाही दादाना.
हो दिवाळी, हो दिवाळी नाही का देणार. मी सांगते काय दादा काय म्हणले मला काय ना, तू शांत राही मला म्हणे, म्हणून तुला गपचित मी किराणा दुकानावाल्याचे पैसे देतो म्हणे, फक्त आडावाडा करू नको म्हणे, बाकीच्यांना जर माहीत झालं तर ते बाकीच्यांनी जागे होतील म्हणे, त्याच्यामुळे मी गपचित बसले, तुम्हाला नाही माहिती म्हणून मी गपचित बसले.
अरे बाबा तुला दादा तू आहे संग फक्त गोड बोलून काम करून घेणार आहे.
अहो नाही हो, मी म्हणते तर
अरे दादाना ऊसाचं पेमेंट असंच केलं बाई त्या टायमाला. हा दो तवा दिले नाही.
अहो
तू पगळू नको त्यांना, ते देणार नाहीये रुपड्या सुद्धा तुला.
अहो देणार आहे मी म्हणते तर तुम्ही ऐकतच नाही. असं काय एकदा केलं म्हणजे काय दोनदा तीनदा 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 तेच करणार आहे का ते?
अरे ते देणार नाही बाबा,
देणार आहे कैचे मला, म्हणजे मला हे केलंय तिने प्रॉमिस केलंय तसं.
तुला प्रॉमिस केलं.
हा मला म्हणे का तुला काय करायचं म्हणे, तू जाय वावरातून, मी तुला का पैसे देणार आहे म्हणे, सगळ्या याचना झाला की एकटी पैसे देतो म्हणे. आणि मग काय करायचं?
अरे तुला आकलीचा तपास नाहीये, भवळवणी करू नको तू, देणार नाही ते पैसे.
मला काय आखली तपास.
तू चल घरी चाल.
मी म्हणते मी देणार येणार नाही घरी हं. मी पण पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मला घरी यायचं नाही. मी कापूस असल्याशिवाय राहणार नाही. इथं काय एवढं मला मागं पीक काय सोडून द्यायचं का मग? म्हणजे एवढं मी खुरपण्या केल्या, एवढं खतं टाकले, एवढं हे केलं, मी का फुकट जाऊन देईन का दादाला?
अरे मग मला नाही वाईट वाटत का? याला मेहनत मी नाही केली का काही? मी काही कष्ट करेल नाही का? मी खर्च करेल नाही केला?
मग करेल ना, मग मी म्हणून राहिले करेल, पण मी मोकळे नाही घरी यायला तुमच्या संग. मी इथंच काम करणार आणि दादाकडून पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं ध्यानात राहू द्या तुम्ही.
तुला दादा एक रुपये देणार नाही. तो आकलीचा मेंदूत पाणी झालेलं आहे तो. अरे एवढं सोन्यावानी कापूस हे वरून पाऊस येऊ राहिला, दादा एक रुपया देणार नाही तुला. तू होऊन दे ना, येवं वाटोळं झालं आणि तेव वाटोळं झालं, होऊन दे ना, अजून वाटोळं होऊन दे ना.
हो कुठं वाटू त्याच्या किती सोन्यासारखं, तुम्ही तर माझ्या सोन्यासारखं पीक का आलं आणि होऊ दे वाटोळं मग त्याचं आलं का?
अरे मग मी तेच सांगू राहिलो तुला. बरं ह्या सोन्यासारखं पीक आणलं कोणा? आपण दोघांनी आपण आणलं.
आपणच नाही आणलं आणलं
त्याचा जर आपल्याला फायदाच नाही तर ठेवायचं कायला?
ठोयचं कायला मग?
काय ठेवायचं आणि काय कष्ट करायचे ते? हा हेवाने भिंगाचे फेकटून तिकडं. तू सांगू राहिली मला.
तुम्ही का माहित सांग डोकं तुम्ही जा बरं घरी. तुम्हाला मी म्हणले होते ना, मी सांगितलं नव्हतं, मी माझी मी गपचित आले होते ना रानामध्ये काम करायला.
तुझं काय झक मारायला आलती तू?
माझी मी गपचित आले होते ना रानात, मा काकूच फेकून देऊ राहिले.
हा
हा तुम्हाला हजार वेळेस सांगितलेलं आहे की मी काम करते म्हणून, दादा देणार मला पैसे. त्यांना देणार दादा मला पैसे.
अरे दादा नाही देणार. तुला सांगू का, दादा अख्खे पैसे का सगळे पैसे भाऊला नेऊन देणार,
काय भाऊल देणार आहे का?
100% भाऊला देणार.
आणि जर भाऊल जर पैसे दिले ना दादा ना, तर मग मी काय करीन त्याचं निर्णय?
काय करशील तू?
मी काय करीन म्हणजे मी भांडू भांडू पैसे घेईन दादा कोण आणि
काय करशील? अरे देणार नाही, सगळे पैसे भाऊला नेऊन देणार. दादा आतापर्यंत जेवढे आपण कष्ट करतो का अख्खे पैसे त्याला नेऊन देते. आणि काही झालं का काय म्हणते माहिती का, त्याची पोरगी लग्नाला आहे, त्याची पोरगी लग्नाला आहे. अरे त्याची पोरगी लग्नाला आहे, मग दे सगळे तिकडे नेऊन. आपल्याला खायला भाकरीला पैसे देऊ राहिले का?
मग काय करायचं?
हा बरं जाऊन दे, त्याशी आपली बाजरी संपली, तो कुठून बाजरी आणली?
मी कुठून आणू, पण आणली ना
आणि मग आणली इकडून तिकडून मागून खायचं आहे ना. आणि हे दिवस कोणामुळे आले?
मग आता.
अरे सोमवारी बाजारला पैसे नव्हते आपल्याजवळ.
हो मग अहो मग माझं ऐका त्या का, ह्यो कापूस शिकला का मग दादा मला निम्मे पैसे देणार आहे, तुम्हाला मी सांगते. तेव्हा मग मला येतो त्या कापूस.
तो हा इतका विश्वास आहे ना त्यांच्यावर का बस.
मग विश्वासच ठेवावा लागेल अहो आपल्याला. असं कसं जमन बरं, तुम्ही सांगा बरं. मग आता तुमच्या कुठं डोकं आउट होतं दादा कुठं,
मा तो ह्या पुढे डोकं आउट झालेला आहे.
मग तुमच्या कुठं डोकं आउट होईल.
बरं मला सांग, दादा म्हणते का त्याची पोरगी लग्नाला आहे म्हणून तिकडं पैसे द्यायचे, आणि आपलं काय?
हा
आपलं काय? पोरांचे शिक्षण आहे आपल्यावाले आपण. हा दररोज कमी खर्च लागतो का?
उद्या लागू द्या ना मग. मी
मी वाटच पाहत होतो, मी म्हणलं ही गेली कुठं, सकाळपासून ही कुठं गेली पाहत होतो. तू इथं झक मारू राहिली, कापूस येचू राहिली. काय येचू राहिली कापूस?
काल इचरू राहिली म्हणजे मी आणि तुम्ही ना मला सांगले भांडू नका.
मग हा मी म्हणलं ही आता येती मग येती मग येते, पाहत होतो इथे येऊन ती एकटीच कापूस येचू राहिली. हा का रे, मग हे पैसे द्यायचे कोणाला? दादाला. हा दादा कोणाला देणार आहे? भाऊला. वहिनी कुठे?
कुठे?
त्यांना आहे ना, आपल्याला काय करायचं?
अरे ते दोघं नवरा बायको फक्त आयत आहे त्यांना लागत.
अहो त्यांच्या आशेवर काय राहायचं आपण, आपल्याला कष्ट करायचे ना, करीत राहायचं.
आणि तू अरे तू फक्त आहे का कष्ट, अरे कष्टच घेऊ राहिला बाप आता.
जाऊ द्या घेऊ द्या ना, आपण मी पण सोडणार नाही. आता गाडी आली का कापसाची मग पाहा तुम्ही, मी जर निम्या पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे मागचा पहिले येसनीचं यसलेला कापूस कुठे?
ते म्हणे येसनी देऊन टाकेन तुला, तुझ्या वाटेचे पैसे आले. आता हे दुसरं येस नाही चालू, हे एकटी जायचं पहिले यायचे ना आताचे देऊन टाकी तुम्ही. मला अक्का सुद्धा म्हणलं जाई म्हणे तू, मी द्यायला लावतो म्हणे पैसे. मग मी काय नको म्हणू का? म्हणजे ते ते मलाच बोला, ते तुम्ही मलाच बोला, ते काम आम्हीच करायचं. मग मला सांगा नेमकं करू काय मी?
काम करू नको.
काम नको करू मग खायचं काय?
काय काय तसं कोणतं देऊ राहिले खायला आपल्याला? तसं इकडून तिकडून मागूनच खाऊ राहिलो ना. तू ये ना दुसऱ्याची तर लोकाची तर कामाला जाय, तू लोकाची तर कामाला जाय, पण इथं काम करू नको, आपल्या वावरात काम करू नको. मी तुला सांगत लोकाची तर जाय, अजिबात इथं कामाला नाही यायचं, काही यायचं नाही. एवढं सोन्यावानी पीक आणलंय.
तुम्ही जा. हा जा जा, मला मी घरी आले येणार नाही तुमचं, तुम्ही जा नाही तर राहा, काही करा काही राहा,
अरे तू बावळटवाणी करू नको, चाल
मी येणार नाही घरी. जा तुम्हाला जा,
चाल मा ऐक तू. हा मा नाही येणार तुला तर घेतल्याशिवाय मी जाणार नाही.
मी येणार नाही. बाई मला ती बाबा नाही कदर आणली, खरंच कदर आणली.
कदर आणली नाही मला सांगू नको तू.
खरं नाही माणसं नाही का कदर आणली फार माणसाला नाही रडकुडी आणले.
तू ये ना घरी चाल, घरी चाल, चाल घरी चाल,
मी म्हणते मी येणार नाही, मी येणार नाही का सांगत, मी येणार नाही, मी येणार नाही.
तू घरी चाल, चाल घरी.
अहो कापसाचं झाड मोड, मी येणार नाही म्हणले ना,
मी येणार नाही, नाही नाही, चाल घरी. कापूस नाही यायचा काही नाही यायचं, चाल. अजिबात नाही जमायचं.
मी येणार नाही, नाही येणार,
तू येणार नाही का? हा बाई, मग घरात यायचं नाही, घरात यायचं नाही अजिबात.
मी येणार नाही, मी येणार नाही.
मी तुला शिस्तीत सांगतो मग.
जा तुम्ही, मला यायचं नाही, जा तुम्ही,
नाही यायचं ना तुला? हा बाई, तुला घरात येऊन देणार नाही मी.
जा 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 तुम्ही काही करा काही राहा. मला तुमच्या तुम्ही का नाही मला असं कोंडीत धर, या कांग सासरा आणि या कांग नवरा, फार मला तसं ठेंगणं जर केलं का
अरे चाल ना, अरे मला येड्यात काढ. काय बरं तू नको येतो इथं कापूस. तुला सांगितलं येचू नको म्हणून, तर तू येणार नाही का घरी?
मी येणार नाही घरी, नाही येणार.
नाही येणार का? नको येऊ, जाय जाय जाय, मी जाईन निघून.
जा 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 जा, हा जा, निघा जा निघा.
तू फक्त घरात ये, मग सांगतो तुला मी आता.
मला फार तुम्ही कदरवलं फार तसं सळकू कोळू केलं नाही तर माणसा कदर आणले फार नाही.
तू फक्त घरात ये, तू फक्त घरात ये, मग सांगतो.
जा तिकडं, मी घरात येऊनच टाकेन, तुम्ही कोणतं अडवणार आहे? दादा आहे ना.
तू फक्त घरात ये आता.
हा जा जा, मी येणारच घरामध्ये.
पाहतो ना.
हा पा पा, हा एवढाच उद्योग सांगावं यांना, फक्त माणसाला भांडायचं काम नाही करायचं, धाम नाही करायचं.
बर बर.
कदर आणली फार तिने तशी.